नमस्कार मित्रांनो, मी Guru Patade पुन्हा एकदा लाईफस्टाईल कोकणवरती तुमचं स्वागत करतो आहे. तर आज आमच्या आवळेश्वराची पूजा आहे आणि त्या पूजेच्या संदर्भातले जे काही व्हिडिओज असतील ते आज मी अपलोड करणार आहे. चला तर आपण व्हिडिओ चालू करूया.
श्रीपती. श्रीपती.
आपल्याला आपल्या पूजा उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे वस्तू स्वरूपात देखील या ठिकाणी आपल्याला देणगीदार प्राप्त झालेले आहे. प्रकारच्या भोजन व्यवस्था सुरू केलेली आहे. धन्यवाद. महाप्रसादाचा या ठिकाणी मसाले उपलब्ध करून दिलेले आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी रामचंद्र काशीराम आईर यांच्या स्मरणार्थ श्री अनिल यांच्याकडून
जेव्हा काय आहे व्यवस्थित. धन्यवाद.
प्रशांत प्रकाश राणे शिरगोली.
हो साहेब,
तो उद्या ना, उद्या दहा वाजता की नऊ साडे नऊ एक एक माणूस महिना.
दहा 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 इकडे बाजू का कुठं तुम्हाला?
त्यांका आपण दिसणार व्हिडिओ ना जास्त महत्वाचा. काय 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 वाटतं? खया भाजी खाया? हा तुझे काय?
माझ्याकडे पापड
हा पापड खयत
हय वाढता कोणा
काय पोरा भरपूरच.
नमस्कार. आज आमच्या आवळेश्वर मंदिरामध्ये सत्यनारायण महापूजा कार्यक्रम आयोजित आहे. पूजा आता संपली आणि एवढी सगळी मंडळी ही आता इथे महाप्रसादासाठी बसलेली आहे. दुसरी पंगत, एवढी अचानक भयंकर गर्दी आज या ठिकाणी आहे आणि खरोखरच सुंदर असं या वनराईमध्ये या एवढ्या गरमीमध्ये सुद्धा इथे बघा अजिबात कुणाला घाम आलेला नाही. खूप सुंदर असं या ठिकाणी नियोजन या कार्यकर्त्यांचं, सगळी मंडळी आमच्या इकडे उपस्थित आहेत आणि खरोखरच एक कौतुक करावंसं वाटतं या मंडळाचं. या आवळेश्वर मंडळाने खूपच असं नियोजन शुद्ध काम केलेलं आहे आणि जेवण सुद्धा महाप्रसाद जो आता चालू आहे हा खूप सुंदर आणि चविष्ट आहे. यथेष्ट जेवतायत लोक आणि खरोखरच खूप सुंदर असं नियोजन. पुन्हा एकदा या मंडळाला धन्यवाद देतो. धन्यवाद.
मित्रप्रेम हा मित्रप्रेम खरोखरच मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा आहे.
खरोखरच मित्र मित्र उन्हामध्ये उन्हामध्ये गारव्यासारखा, हातात डाळ.
आवाज नाही ना इलो वयाची काशी एक झटक्यान त्याचा वापरच केला नाही अजून.
काय म्हणताय सर? काय म्हणताय आपल्या कार्यक्रमाबद्दल?
हा सकाळपासून हा कार्यक्रम सत्यनारायण महापूजेचा कार्यक्रम चालू आहे. उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. सकाळी महाआरती झाली, त्यानंतर महाप्रसाद, आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. त्यानंतर रात्री dabalbari चा कार्यक्रम देखील आहे. बुवा Arun ghadi बुवा आहेत, त्यांच्यासोबत Abhishek Shirsat बुवा देखील या ठिकाणी आहेत. आणि अशा प्रकारे भक्तिमय वातावरणामध्ये आजचा हा कार्यक्रम पार पडलेला आहे. धन्यवाद.
आपल्याला काय वाटतंय?
अं, सकाळी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली होती. त्यानिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम, महाआरती, महाप्रसाद, तसेच आता हळदी कुंकू. त्याचप्रमाणे महिलांवर्ग या ठिकाणी हळदी कुंकूच्या निमित्ताने बऱ्याचशा उपस्थित आहेत.
त्याप्रमाणे सर्व महिलांना आनंदाचं वातावरण वाटतं. त्याच्यामुळे आता मागे भजनाची व्यवस्था चालू आहे. सर्वांना उत्तम प्रतिसाद मिळतो लोकांचा, चांगली रिस्पॉन्स आहे.
महावीर पवारचे पैसे आले पाचशे रुपये, बरोबर ना?
महावीर पवार कासार्डे दोनकरवाडी यांच्याकडून पाचशे रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्यांचं देखील आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक आभार, धन्यवाद.
झाला जेवण? जेवलास? नाही नाही आम्ही नाही अजून. हो, happy birthday sir.
Same to you.
उद्या आपली टुर्नामेंट आहे. ए रमेश, काय काय करतं काय करतं?
प्रसाद दत्तात्रय आयरे उत्तरगावकर यांच्याकडून
प्रसादी सत्यनारायण महापूजाची आवळेश्वर मंदिरातल्या पूजेची प्रसादी
हां हां
एकशे पाच
वाटतोय
ओके ओके
रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे.
गेले तीन वर्ष.
हां, धन्यवाद.
धन्यवाद.
जेवण झालं का हो? जेवण झालं?
नाही
हां, फोटो नाही, हा व्हिडिओ चालू आहे.
संदीप लक्ष्मण
चालेल. जेवण झालं आपलं?
गगनबावडा
नाही.
नाही, मला लय भूक लागली.
यांच्याकडून या
पण काय आलं,
हां
कार्यक्रमासाठी दोनशे रुपयाची
मी घराकडून भाकरी खाऊन आल्यामुळे आता
हां
देणगी प्राप्त
थांबलो आहे.
हां हां
झालेली आहे.
आणि मंडळी आहे ना बाकीची, हा बाहेरची मंडळी जेवण.
ओके. म्हणजे पाहुणे मंडळी बसल्याशिवाय आपण बसू शकत नाही.
हा हा असं आहे ते,
ओके ओके, बरोबर बरोबर
धन्यवाद.
त्यांना थोडा मान दिला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर. ओ वहिनी, जेवलास? तुम्ही जेवलास? नाही जेवलास? अरे जयेश, अरे इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. ममता, तुझा काय काढ तो व्हिडिओ येईल व्हिडिओ. ए पोरांनो, जेवलास का रे?
हा कधीपासून वाटच बघता भाऊ.
हा हा नाही जेवलास?
अजून उपाशी आव.
ए उपास काय? ही कोणतरी ओळखीची वाटत, ओळखीची वाटत कोणतरी असं. खय गेले खयल्या पर
हा ते काय मरतो जरा जरा मध्ये मध्ये
हा
तो तो कसं मरता हो मध्ये.
ल काय म्हणतं, बरं ना? जेव जेवलं? मी ऑलवेज हॅपी. आमच्या वाडीतले पोर जेवण ह्यो तर जेवण वळवून लय दमलो हा. पण जेवलो पण वाटतं नाही जेवलं. अजून आमची मंडळी जेवची बाकी आलंय. एक एक एकही व्यक्ती अजून आमचं जेवलं नाही. रमा जेवलं? जेवलं? हा हा भागवतो म्हणजे जेवण हा आपल्या जेवचा बाकी आहे ना. अरे तुझ अरे तुका बारको मोबाईल लागता. अरे अरे तुका
या ठिकाणी सन्माननीय.
मोजमाप जर कशाचं होत असाल तर आपण जे काही कर्म करतो त्या कर्माचं मोजमाप होतं. म्हणून सांगतो, भले देवाला घाबरू नका पण कर्माला घाबरा. कर्म चांगलं ठेवा, तुम्हाला फळ ईश्वर तो शंभर टक्के देणार. म्हणून सांगतोय बुवा, आमची नीतिमत्ता चांगली आहे. जर आज.
तो कागद घेऊन लिहून ठेवा, मग वाचून दाखवतो सगळं. नको नको, आमका करू देऊचे ना,
ओ थंय बसवा तेंका, थंय बसवा.
नको. तू युट्यूब चॅनल वालो मग एकदम हुशारच. काकानी बारी पेटवली, ह्या बुवाने त्याची धगवली, त्या बुवाने त्याची थकवली. या बुवा ह्या बुवांका मी लय मानतो. आज बघा वारकरी संप्रदाय म्हटल्यानंतर हिची टोपी आहे बघा, टोपी, जरा सलाम करा या लोकांसाठी. खरोखरच बुवाने एक सुंदर गाणं आमच्या काकांवरती म्हटलंय, मी काय म्हणणार नाही, लिहून काढलं होतं या बघा. सुकर जरा लवकर, तुझ्या नंतर माझा नंबर.
टाटा.